पीएम सूर्यघर योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीतल्या निर्णयांबद्दल केंद्रीय मंत्री अनुरागसिंह ठाकुर आणि अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली. पीएम सूर्यघर योजनेमुळे 1 कोटी घरांना दरमहा 300 युनिटपर्यंत वीज मोफत मिळणार आहे. 5 ते 6 कोटी नागरिकांच्या जीवनावर याचा सकारात्मक परिणाम होईल. या योजनेमुळे 45 मेगावॅट नवीकरणीय ऊर्जेची निर्मिती होणार असल्याचं अनुराग सिंह ठाकुर यांनी सांगितलं. छतावरील 3 किलोवॅट सौर ऊर्जा प्रणालीसाठी 1,45,000 रुपये खर्च येणार असून त्यापैकी 78,000 रुपये केंद्र सरकार अनुदानाच्या रूपानं देईल. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी पोर्टल सुरू करण्यात आल्याची माहिती ठाकूर यांनी दिली.
इस प्रकार से 3 किलोवाट के रूफटॉप सोलर प्लांट पर जो लगभग 1,45,000 रुपए की लागत आएगी, उसमें 78,000 रुपया, 78,000 रुपीस की सब्सिडी भारत सरकार के द्वारा दी जाएगी. जो बाकी राशि है, अब 1,45,000 रुपया लगेगा, 78,000 रुपया भारत सरकार ने सब्सिडी दे दी, तो बाकी कहां से आएगा? बाकी के लिए भी भारत सरकार ने बैंक से उसका प्रावधान करवाया है और उसमें भी जो आपका रेपो रेट है उसके ऊपर भी केवल 0.5% ही वो चार्ज कर सकते हैं, इससे ज्यादा ब्याज नहीं चार्ज किया जाएगा. तो इसको और कॉस्ट इफेक्टिव और लाभकारी बनाने के लिए भारत सरकार ने ये भी की और बैंक से सस्ती ब्याज दर पर ये लोन उपलब्ध होगा. साल भर में लगभग 15,000 रुपए की बचत एक एक परिवार को होगी. तो 1 करोड़ परिवारों को 15,000 रुपया सालाना बचत भी हुई और 300 यूनिट प्रतिमाह बिजली भी मुफ्त में मिलने का काम हुआ.
या योजनेमुळे 17 लाख रोजगारांची निर्मिती होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात आदर्श सौर ग्राम उभारलं जाणार असून केंद्र सरकारच्या सर्व कार्यालयांवर 2025 पर्यंत छतावरची सौर ऊर्जा प्रणाली प्राधान्यानं बसवण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. 2023-24 पासून 2026-27 पर्यंत ही योजना सुरू राहणार असून यासाठी 75,021 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 13 फेब्रुवारीला ही योजना जाहीर केली आहे. सेमीकंडक्टरचा देशात विकास करण्याच्या धोरणाअंतर्गत आणखी 3 सेमीकंडक्टर युनिट उभारण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. येत्या 100 दिवसात या तिन्ही युनिटचं बांधकाम सुरू होणार असल्याची माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली. या युनिटमुळे 20,000 थेट रोजगाराची तर 60,000 अप्रत्यक्ष रोजगारांची निर्मिती होणार आहे. व्याघ्र कुळातल्या प्राण्यांसंदर्भात इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स ही आंतरराष्ट्रीय आघाडी उभारण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असून याचं मुख्यालय भारतामध्ये राहणार आहे.